नमस्कार. बालरत्न प्रकाशन प्रस्तुत कौल कवितेचा या आजच्या आपल्या पहिल्या भागामध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या आजच्या आपल्या पहिल्या भागामध्ये मी आपल्यासमोर एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेचे शीर्षक आहे माझ्या वाटेगावच्या भूमीत. बाबा बोरकरांची कविता आपल्याला पाठ्यक्रमामध्ये होती. त्याही कवितेचे शीर्षक माझ्या गोव्याच्या भूमीत असे होते. बाबा बोरकरांनी त्यांना भावलेला गोवा व त्या गोव्याचं सौंदर्य त्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. याच प्रकारे मी माझ्या वाटेगावच्या भूमीत या कवितेमध्ये माझ्या वाटेगावच्या मंदिरांचं सौंदर्य या कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या अगोदर आपण वाटेगावची पार्श्वभूमी थोडक्यात जाणून घेऊया. वाटेगाव हा दंडक अरण्याचा भाग. वाटेगावमध्ये पुराण काळामध्ये वटेश ऋषींचं वास्तव्य होतं. वटेश ऋषींच्या सिद्धयोगातून श्री वाटेश्वर या शिवलिंगाची स्थापना झाली. या वाटेश्वराच्या नावावरून आमच्या या वाटेगावला वाटेगाव असं नाव पडलं. वाटेगाव हे कुरुंदवाड संस्थांच्या आधिपत्याखालचं गाव. कुरुंदवाड संस्थांनी एकूण 14 गावे दत्तक घेतली होती. 13 गावे त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातली दत्तक घेतली व एक गाव सांगली जिल्ह्यातलं वाळवा तालुक्यातलं वाटेगाव हे त्यांनी त्यावेळी दत्तक घेतलं. त्यावेळीपासून व पुराण काळापासून वाटेगावमधील मंदिरांचा इतिहास हा जाज्वल्य आहे. त्या मंदिरांचा इतिहास आपल्यासमोर मांडण्याचा मी या कवितेतून प्रयत्न केला आहे. तर ती कविता आपण जाणून घेऊया. माझ्या वाटेगावच्या भूमीत. माझ्या वाटेगावच्या भूमीत ग्रामदैवत श्री वाटेश्वर, भोगावतीच्या तीरावर योगी वटेशाचं मंदिर. मंदिराच्या समोरात देवी मरिमेचा घाट, वट सावित्रीचा वड, सूर्यवंशी नागोबाचा कड. या साऱ्यांचंच गुणगान गाया विष्णुदेव उभे ब्राह्मणवाड्यात, विष्णुदेवाच्या सान्निध्यात श्री बसवेश्वर दिनरात, वासुदेवाच्या कळसाची सावली विठ्ठल रुक्मिणीच्या दारात. वाटेगावच्या वाडी भागात आई यमाईचा थाट, मन जाई रामोस वाड्यात, लागे ज्योतिबाची आस. नव्या खंडोबारायाची भक्ताने धरली या कास, माझ्या वाटेगावच्या भूमीत बाजारपेठेचा लय लौकिक. पिपरणी खाली मिळे सोन्याचा घास, पिरे मोहम्मद मसुदीत अल्लाजीचा सुवास, चावडीतल्या भैरवनाथाचा नरोडे भावपणाचा मान, पाठीमागच्या नरसिंहानं दिली चघण्याची आन. कुंभारवाड्यातल्या गणेशाचं महादेवाला पाठबळ, मारुतीच्या मंदिरात चमके पितळी प्रभावळ. समोरच्या धरमनाथाची जळे धुनी भस्मावळ, बस्तीतल्या पार्श्वनाथाची लागे त्यागी पद्मावळ. स्टँडच्या थळात असे बौद्ध मंदिर, तिथनं जाई वाट म्हसोबाच्या येता. सटवाईच्या वाटला झाडी लय घनदाट, बिरोबाच्या रस्त्यानं दिसे सिद्धोबाचा माळ.
मोलाईची चव्हाण भाऊपणाला साथ, नव्या बाळूमामाची, नव्या खंडोबाची, नव्या ज्योतिबाची माझ्या भक्ताने धरली या वाट. माझ्या वाटेगावच्या भूमीत नरवीर साहित्यिक क्रांतिकारक याचा वारसा घेतला माझ्या गावच्या नवयुवकानं, माझ्या गावच्या नवयुवकानं. कौल कवितेचा या आजच्या कार्यक्रमाच्या पहिल्या भागामध्ये माझ्या वाटेगावच्या भूमीत ही कविता आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन कळवा व आपले Rahul Vedpathak हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.